नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. हा, आता आपण जोडले गेलो असं वाटतंय, नाहीतर मी इकडे आणि तुम्ही तिकडे असं झालं होतं. चला, अं, आजच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिंदोन या शाळेच्या पहिल्या बाल साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. संमेलनाध्यक्ष संभाजी वाघेरे, स्वागताध्यक्ष स्वराज ठोकळ, या शाळेचे शालेय समितीचे अध्यक्ष शेख साहेब, उपाध्यक्ष शिंदे साहेब, मुख्याध्यापक श्री भोसले सर, आजच्या प्रमुख अतिथी निशा कापडे मॅडम, आमचे मित्र कविवर्य Sanjay Khade सर, या शाळेतील राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षिका चव्हाण मॅडम, यापूर्वी आमचा परिचय नाही पण इथं आल्यानंतर हे कळलं तर हे शाळेचं भाग्य की राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षिका, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक आणि साहित्यिक असलेल्या राऊत मॅडम आणि असा एकूण सुंदर मेळा या ठिकाणी जमलेला आहे. त्यामुळे भोसले सरांचं काम अं, सोपं झालं आहे, तसं कठीण पण होत असतं. ते मोठ्या लोकांना सांगा सांभाळणं फार अवघड असतं. पण हे सगळं सांभाळत असताना मी आल्यानंतर बघितलं पलीकडे एकच खोली दिसली. अरे म्हटलं छोटी शाळा आहे. मी उजव्या बाजूला बघितलंच नव्हतं, गाडी तिकडे लावली. नंतर बघितलं तर इतकी दिसली, खूप छान वाटलं. जिल्हा परिषदेची ही एक सुंदर शाळा आहे. आणि मला मग आमचे कवी मित्र गणेश घुलेंच्या कवितेच्या काही ओळी आठवल्या. सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी शाळा, विज्ञानाचा लावी लळा ग, सुंदर माझी शाळा. खूप छान आहे. ही अप्रतिम अशी तुमची शाळा आहे. ती शाळा पाहूनच मला इथं आल्याचं सार्थक झालं, समाधान वाटलं. आणि या शाळेमध्ये पहिलं साहित्य संमेलन होतं आहे याचा आनंद आहे. कारण विद्यार्थी मित्र हो, मोठ्यांसाठी खूप साहित्य संमेलन होतात आणि त्याच्यातून मोठे साहित्यिक घडतात, पण बालकांच्यासाठी असलेलं हे साहित्य संमेलन हा एक आगळा वेगळा उपक्रम. याबद्दल मी खाडे सरांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी आल्यानंतर या ठिकाणी हा नवीन उपक्रम सुरू केला. कारण अशा प्रकारची साहित्य संमेलनं ही बालकांच्या प्रतिभेला प्रोत्साहन देणारी ठरतात आणि यातूनच पुढे बालसाहित्यिक असतील किंवा मोठे साहित्यिक असतील असे साहित्यिक निर्माण होतात. कारण काव्य प्रतिभेला अंकुर फुटण्याचे हे दिवस असतात आणि योग्य वेळेला त्या अंकुरांना योग्य प्रकारची खतपाणी मिळतंय, त्याची उत्तम मशागत होते, होते आहे, हे पाहून खूप आनंद झाला. आणि त्यामुळेच या शाळेतील अनेक विद्यार्थी पुढे फार मोठे साहित्यिक होतील, त्यांना मोठे पुरस्कार मिळतील असा दावा मी करत नाही, पण आयुष्यामध्ये हे विद्यार्थी उत्तम पद्धतीने व्यक्त होऊ शकतील याची मी खात्री देतो. कारण इथं मी बघितलं की इयत्ता पहिलीपासून तर आठवी पर्यंतचे सर्व मुलं या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येकाचा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सहभाग आहे. साहित्य संमेलन काय असतं, ग्रंथदिंडी काय असते, कवी संमेलन काय असतं, कथाकथन काय असतं, परिसंवाद काय असतो, हे इतक्या लहान वयात जर या मुलांना कळलं आणि याची तयारी करत असताना वारकऱ्यांचा पोशाख आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख घालतायत ती मुलं, पालखी असते, पालखीमध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत, ग्रामगीता ठेवलेली आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कोण आहेत, दिलीप प्रभावळकरांचा बोक्या आहे, आपल्या नामदेव माळे सरांचं चला लिहूया हे पुस्तक आहे. आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांच्या बद्दल मुलांच्या मुलांच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण होते. इथं काही मुलं आता कविता सादर करणार आहेत आणि हे मुलं कविता लिहू शकतात, ते आपल्याच वर्गातले आहेत, आपल्या बरोबरीचे आहेत, मग आपण का नाही लिहू शकत? ही इतरांच्या मध्ये प्रेरणा निर्माण होईल. काही मुलं गोष्टी सांगणार आहेत. आता गोष्टींच्या बद्दल मॅडमनी सांगितलं, गोष्ट सांगणं काही अवघड बिवघड काहीच नसतं. पूर्वीच्या काळी प्रत्येक घरामध्ये गोष्टी सांगणारं एक विद्यापीठ होतं, त्याचं नाव आजी. प्रत्येक घरात आजी गोष्ट सांगायची. तुम्ही भाग्यवान आहात, खेड्यात राहतात, त्यामुळे तुमच्यापैकी अनेकांच्या घरात आजी आहे, तुमची आजी तुम्हाला गोष्ट सांगत असेल. पण आजकाल सगळं धावपळीचं जीवन झालंय. आजी जर आपल्या घरात नसेल किंवा आजीला सांगायला वेळ नसेल, आईला गोष्टी सांगता येतात पण आईला सांगायला वेळ नसतो, कारण त्याच मुलांच्या भवितव्यासाठी तिला कुठेतरी नोकरी करायची असते आणि त्यामुळे नाही सांगता येत गोष्ट. पण मग मुलांना गोष्टी येऊच नाहीत का? त्यांना गोष्ट ऐकायला आवडली पाहिजे. आणि तुमच्या शाळेत खूप उत्तम उत्तम शिक्षक आहेत, ते तुम्हाला गोष्टी सांगत असतील याची मी खात्री देतो. आणि मग त्यांनी सांगितलेली गोष्ट, जसं दिवाळीच्या काळामध्ये आई आपल्यासाठी फराळाचे अनेक पदार्थ करते, बरोबर आहे का नाही? करते ना? लाडू असेल, करंजा असेल, चकल्या असेल, शेव असेल, जे काय करत, चिवडा असेल, त्याच्यातला आपल्याला जो सगळा सगळ्यात आवडता पदार्थ असतो ना, त्या आवडत्या पदार्थाची आई खूप जास्त काळजी घेते, कारण तिला माहित असतं दुसऱ्या दिवशी याचा फडशा पडून मोकळे होतील हे पोरं. म्हणून आई काय करते, तुम्हाला समजा चकल्या तुम्हाला आवडतात तर थोड्याशा कुठेतरी ती काढून ठेवते आणि सांगते एवढ्याच राहिलेत बरं का, दोन दोनच खायच्यात. पण तुम्ही आईच्या पेक्षा जास्त हुशार असतात. तुम्ही काय करता, त्या डब्यातलं सगळं संपलं, दुसऱ्या दिवशी परत त्या डब्यामध्ये चार पाच चकल्या कुठून आल्या, काल पण चार पाचच होत्या, मग तुम्ही शोध घेतात. आईनं कुठेतरी मोठा खतपाणी घालणारं हे संमेलन आहे. यातून अनेकांच्या मनामधले काव्यांकुर विकसित होणार आहेत हे लक्षात ठेवा. वाचनाची गोडी लावून घ्या आणि वाचनातून आपलं स्वतःचं मन विकसित करा, आपलं जीवन विकसित करा. एवढं बोलून माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. आणि ज्या कारणाने मला या ठिकाणी बोलवलंय, मॅडमने सांगितलं कथा कशी असते.
गोष्टी आवडतात, काही जणांना कविता नाही आवडत, पण काही कवितांच्या मध्ये पण गोष्टी असतात. मला या ठिकाणी ज्या निमित्ताने बोलवलेलं आहे, मी एक बाल साहित्यिक आहे म्हणून बोलवलंय सरांनी मला, आणि म्हणून अं, एखादी बाल कविता तुम्हाला ऐकवावी आणि मग माझ्या भाषणाचा समारोप करावा. अं, सर चालेल? आणि त्यामुळेच एक कविता तुम्हाला मी ऐकवणार आहे. हा, बोलता बोलता एक सांगायचं राहिलं, मी पुस्तकं देताना फक्त एकच पुस्तक दिलंय शाळेला, लोकशिक्षक पातावाणी गुरुजी म्हणून संपादित केलेलं पुस्तक आहे मी ते. माझं खाऊ हा पुरवून ठेवा एक पुस्तक आहे, पण त्या पुस्तकाच्या सगळ्या प्रती संपल्यात, एकच प्रत माझ्याकडे शिल्लक आहे, त्यामुळे मी ती कोणालाच देत नाही. त्याची दुसरी आवृत्ती निघते. गेले तीन महिने ते लोक माझ्यासाठी थांबलेत, मला फक्त दोन तास तिथं द्यायचे, जाऊन द्यायचे, पण ज्यांच्याकडे जाऊन ते द्यायचे त्यांची माझी वेळ जुळत नाही आणि माझ्याचमुळे ते लांबलंय. नाहीतर ते पुस्तक सकाळ प्रकाशन काढतंय आणि ते सगळीकडे उपलब्ध होणार आहे, ऑनलाईन उपलब्ध होणार आहे. जेव्हा केव्हा उपलब्ध होईल तेव्हा मी खाडे सरांच्या माध्यमातून तुमच्या शाळेला ते निश्चितपणे देईन, पण सध्या ते उपलब्ध नाही, त्यामुळे देऊ शकलो नाही. त्याची सॉफ्ट कॉपी माझ्या मोबाईलमध्ये आहे, त्याच्यातून एक पहिली कविता ऐकून दाखवतो. कविता कशावरही होते, मोठा हत्ती असतो त्याच्यावर पण होते, छोटीशी मुंगी असते त्याच्यावर पण होते. तर मुंगीवरचीच एक कविता तुम्हाला ऐकवतो, आवडेल? माझ्या पुस्तकातली पहिलीच कविता आहे. तुमच्यासारखा एक मुलगा बागेत जातो आणि बागेत गेल्यानंतर काय घडतं ते सांगतो. एकदा आम्ही गेलो बागेत, तिथेही दिसल्या मुंग्या रांगेत. एकदा आम्ही गेलो बागेत, तिथेही दिसल्या मुंग्या रांगेत. मुंग्या अशा एकट्या इकडे तिकडे कधीच नाही फिरत. शिक्षक शाळेत मुलांना सांगता, रांगेत चला, रांगेत चला, पण मुलं रांगेत कधीच चालत नाही, ते इकडे तिकडे फिरत असतात मुंग्यांसारखे, नाही का? एकदा आम्ही गेलो बागेत, तिथेही दिसल्या मुंग्या रांगेत. एकीला मी म्हणालो, मुंगीताई मुंगीताई, अगं इथे रांगेची काही गरज नाही. एकीला मी म्हणालो, मुंगीताई मुंगीताई, अगं इथे रांगेची काही गरज नाही. बागेत साऱ्यांनी मुक्त खेळावं, वाटेल तिकडे हवं तसं पळावं. बागेत साऱ्यांनी मुक्त खेळावं, वाटेल तिकडे हवं तसं पळावं. मुंगीताई म्हणाली, तुझं आहे खरं. मुंगीताई म्हणाली, तुझं आहे खरं, तरी पण शिस्त मोडणं नाही बरं. मुंगीताई म्हणाली, तुझं आहे खरं, तरी पण शिस्त मोडणं नाही बरं. अरे तुझ्यासारखी जर मी इकडे तिकडे धावले, अरे तुझ्यासारखी जर मी इकडे तिकडे धावले तर अंगावर पडतील ना माणसांची पावले. तुझ्यासारखी जर मी इकडे तिकडे धावले तर अंगावर पडतील ना माणसांची पावले. पावले पडता मी जाईन मरून, पावले पडता मी जाईन मरून, पण आई बिचारी रडेल ना दुरून. स्वतःची काळजी नाहीये तिला, स्वतः मरून जाईल म्हणते, पण तिला काळजी कोणाची? आईची. पावले पडता मी जाईन मरून, पण आई बिचारी रडेल ना दुरून. म्हणूनच बागेत हवं तसं खेळा, पण आई बाबांच्या सूचनाही पाळा. म्हणूनच बागेत हवं तसं खेळा, आई बाबांच्या सूचनाही पाळा.
धन्यवाद. आपण सर्वांनी मला या ठिकाणी ऐकून घेतलं, इथं विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्या संयोजकांचं मी आभार मानतो. आणि जे विद्यार्थी सक्रिय सहभाग घेऊन हे संमेलन यशस्वी करतायत या सर्वांचं निवेदन करणारा पवन शिंदे, बरोबर ना? हा, खूप छान निवेदन करतोय. शिक्षकांच्या मार्गदर्शनाने ह्या गोष्टी अतिशय उत्तम होऊ शकतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो आणि आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.